मराठा काही क्षणातच मान्यवरांचं आगमन मुख्य मंचाकडे होईल आणि लगेचच आपण या लोकार्पण सोहळ्याच्या भव्य दिव्य ऐतिहासिक ऐतिहासिक मराठे अतिशय रुबाबदार अशा एकोणीसशे नव्वद ची सुरुवात दोन हजार चार ला इतकं मोठं भव्य दिव्य स्वरूप. आरक्षण चळवळ इथल्या जनसामान्यापर्यंत ज्यांनी पोहोचवली ते अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे आणि लगेचच दीप प्रज्वलन देखील मान्यवरांनी करून घ्यावं. संदीप नागवे, विनंती आहे आपण स्टेजशी संपर्क करा. संदीप भैया, अंधकार दूर करणारं दीप प्रज्वलन आणि खऱ्या अर्थानं बार्शीकरांच्या मनामध्ये अस्मिता जागृत करणारं दीप प्रज्वलन. अंधारल्या या वाटेवरती आम्हाला दिवा पेरायचा आहे तो अस्मितेचा आणि खऱ्या अर्थानं हा अस्मितेचा दिवा मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. अतिशय ऐतिहासिक पद्धतीनं राजे लखुजीराव जाधव सिंदखेड राजांचे वंशज अर्थात जिजाऊ मासाहेबांचं माहेर या ठिकाणी आलेलं आहे. बाबाराजे जाधवराव, माननीय श्री रणजितसिंह राजे जाधवराव, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आदरणीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील आणि ज्यांनी या मराठा मंदिरला सिंहाचा वाटा उचलला ते आमच्या सगळ्यांचे भूषण लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत आणि उपस्थित आदरणीय जावळे साहेब, आदरणीय योगीजी केदार सराटे यांचा देखील मान्यवरांना विनंती आहे की लगेचच आपण लोकार्पण सोहळा करायचा आहे आणि लगेचच नंतरचा कार्यक्रम आपण पुढे घेणार आहोत. सर्वच मान्यवरांना विनंती, मराठा मंदिराचा लोकार्पण सोहळा ज्याची उत्सुकतेने तालुका वाट पाहतोय, मराठा अस्मिता जागृत करणारा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतो आहे ते जिजाऊ मासाहेबांचं माहेर लखुजीराजे जाधवराव सिंदखेड राजाचे वंशज माननीय श्री बाबाराजे जाधवराव, माननीय श्री रणजित सिंह राजे जाधवराव यांच्या शुभ हस्ते हा भव्य दिव्य ऐतिहासिक लोकार्पण सोहळा बार्शीकरांच्या अस्मिता ठरलेलं आणि तालुक्यातलं नाही, जिल्ह्यातलं नाही तर महाराष्ट्रातलं इतकं भव्य दिव्य मराठा मंदिर आदरणीय राजांच्या शुभ हस्ते लखुजी राजे जाधव सिंदखेड राजा यांच्या शुभ हस्ते जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
तीस वर्षानंतर हा योग आलेला आहे आणि आपल्या ह्या मराठा मंदिराची शोभा वाढवण्याकरता जवळपास मराठवाड्यातून मुंबई, सोलापूर सगळे पाहुणे रावळे इतके लांबून लांबून आलेत, सिंदखेड, परत तिकडं पुरंदर, फलटण, तर कुणीही एक तास दोन तास कार्यक्रम चालणार आहे. चौतीस वर्षाची तपस्या आपली संपलेली आहे आता, त्यामुळं सगळे पाहुणे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण सर्वांनी हा एक दोन तासाचा कार्यक्रम आहे, सर्वांनी अत्यंत शांत चित्तेनं व्यवस्थित हा कार्यक्रम शेवटपर्यंत करून घ्यावा अशी सुरुवातीला मी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आज या ठिकाणी आवाज कमी कर आज या ठिकाणी हा मराठा मंदिराचा लोकार्पण सोहळा होत असताना, थोडा आवाज कमी कर, लोकार्पण सोहळा होत असताना ज्यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय असे आदरणीय असे आदरणीय बाबाराजे जाधवराव, त्याचबरोबर त्यांचे बंधू रणजित सिंहराजे जाधवराव, जाधव घराण्यांचे वंशज लखुजी राजे जाधवांचे वंशज, त्याचबरोबर सई घराण्याचे वंशज रणजित सिंहजी निंबाळकर, ज्यांनी या ठिकाणी गेल्या वर्षी आमच्या बाबाराजे नरेंद्र पाटील साहेबांना सांगू इच्छितो की त्यांच्या हस्ते कुदळ मारली होती आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम बाप्पा या ठिकाणी झाला होता आणि एक वर्षामध्ये हे काम जवळपास आता पूर्ण झालेलं आहे. असे रणजित सिंहजी निंबाळकर साहेब ज्यांनी आरक्षणाची चळवळ उभा केली आणि जे आरक्षणाचे मराठा आरक्षणाचे प्रणेते आहेत असे <clears throat> कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचे सुपुत्र अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले सुभाषदादा जावळे पाटील पाटील साहेब, जे मराठा आरक्षणाचे उत्कृष्ट असे अभ्यासक आहेत असे प्राध्यापक आदरणीय बाळासाहेब सराटे साहेब, त्याचबरोबर नानासाहेब जावळे, सुधाकरराव माने, विजयसिंह महाडिक साहेब, आमचे नेहमीच आम्हाला सहकार्य असले आदरणीय सुनील बाप्पा मोरे, ज्ञानेश्वर शिंदे, धनाजी येळकर, आमचे सोलापूर जिल्ह्याचे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आदरणीय सुनील रसाळे साहेब, दास शेळके साहेब, दिलीप कोल्हे साहेब, आमचे मराठा महासंघाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब गव्हाणे साहेब, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर यादव साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, ज्या परिवाराने जागा दिली असे सर्व देशमुख परिवाराचे सर्व सगळे सदस्य, ज्या सर्व मराठा समाज बांधवांनी मग कुणी एकशे एक रुपयापासनं एक हजार, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार अशा पद्धतीचं योगदान दिलं, असे सर्वच समाज बांधव. त्याचबरोबर या ठिकाणी मगाच आमच्या देवटे सरांनी या ठिकाणी सांगितलं की आमचे सगळेच जुने या मराठा एकता मंडळाचे पांडुरंग राऊत, अमृत सलगर, शेलार मामा, सगळी जुनी जाणती मंडळी, त्याचबरोबर ज्यांनी सुरुवातीला मराठा एकता मंडळाचं काम सुरू केलं असे डॉक्टर गायकवाड साहेब व ज्यांनी सगळ्यांना आव्हान केलं होतं असे तुकाराम बापू शिंदे, सर्जेराव राऊत, अर्जुनराव बारबुले, आता ही तिघं पण आपल्यामध्ये नाहीत, तुकाराम बापू, सर्जेराव काका, अर्जुनराव बारबुले आणि डॉक्टर गायकवाडांनी हा सगळा मेळ घातला. असे सगळेच त्यांचे सहकारी आणि मराठा एकता मंडळाचे सगळे जुने जाणती मंडळी आज या ठिकाणी सुरवशे गुरुजी असतील, काका मुकटे, त्याचबरोबर गणाभाऊ बारंगुळे, ह्या सगळ्या मंडळींना या ठिकाणी सगळ्या आमच्या मराठा चळवळीतल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना मी सांगू इच्छितो की त्या काळामध्ये परिस्थिती खा फार प्रतिकूल असायची. मराठा समाजाची उपजीविका त्या नव्वदच्या दशकामध्ये शेती आणि दूध व्यवसाय ह्याच्यावरतीच होती नरेंद्र पाटील साहेब. आणि त्याच्यातनं ही संकल्पना मराठा महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी एक्क्याऐंशी सालापासून अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी फार मोठी चळवळ उभारली. त्यावेळेस सुद्धा विजयजी मुळीक साहेब, दास शेळके साहेब, सुनील रसाळे साहेब, <clears throat> Kolhe साहेब, बाप्पा ही सगळी मंडळी या ठिकाणी लक्ष ठेवून बार्शीवरती असायची. आणि त्यावेळेस माझं वय ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटील वारले त्यावेळेस बारा होतं आणि मी सोळा वर्षाचा झाल्यापासून दास शेळके साहेबांनी मला साडे सोळा सतरा वर्षामध्ये शहर शहराध्यक्ष मराठा महासंघाचं केलं आणि नव्वद सालापासून खऱ्या अर्थानं ही चळवळ उभा राहिली. आणि योगायोग या ठिकाणी मी आवर्जून ज्यांनी प्रेरणा दिली असे आमचे बाहुबली शहा. एक सगळ्यांना किस्सा सांगतो, सगळे उपस्थित मराठा नेते मंडळी आहेत, समोर मराठा समाज बांधव आहेत. ज्यावेळेस वर्गणी मागायला ही सगळी जुनी जाणती माणसं त्यांच्या पेंडीच्या दुकानी गेली, त्यांचं जैन समाज बांधव होते, ते पेंट काढण्याचं दुकान होतं काकाजी. त्यावेळेस त्यांनी एक उपदेश दिला की मी काय तुमच्या सगळ्यांची पेंट काढणार, सगळा मराठा समाज बांधव माझ्या हितूनच नेतो. त्यांचं फार मोठं दुकान होतं. त्यांनी एक प्रेरणा दिली सगळ्या जुन्या जाणत्या माणसांना, एवढा मोठा बार्शीमध्ये समाज आहे आणि मला असं वाटतं की मी तुमच्या एक कुटुंबातलाच घटक आहे असे बाहुबली शहा म्हणाले, परंतु हे मराठा समाजातनंच कार्य व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि तो शब्द मी ऐकलेला होता त्यावेळेस. आणि आणि सगळ्यांनीच फुलना फुलाची पाकळी दिली, परंतु खर्च मोठा होता, जवळपास एक कोटी तीस लाखाच्या दरम्यानचा एक पंचवीस एक सव्वा कोटी ते एक तीस पर्यंतचा खर्च होता. सगळ्यांनी योगदान दिलं, परंतु शेवटचा थोडा सगळ्यांच्या आशीर्वादाने एक धक्का देण्याची जबाबदारी माझ्यावरती आली आणि ती मी यशस्वीरित्या पार पाडू शकलो बांधवांनो.
ते सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं. परंतु बाजार समितीतले सुद्धा जे मराठा समाजातले व्यापारी उद्योजक आहेत त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने पंचवीस लाख रुपयाची <clears throat> देणगी सर्वांनी मिळून व्यापारी बांधवांनी त्यांनीही दिली, त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि अशा रीतीनं गेली चौतीस वर्षाचं स्वप्न आपलं ह्या मराठा मंदिराचं पूर्ण झालं. आणि ह्याच्यात दुधात साखर म्हणून सगळेच राजघराण्यातली पण मंडळी आली, ज्यांनी मराठा समाजासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं, त्यांचे सुपुत्र सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि ज्यांनी प्रत्येक वेळेस ही चळवळ उभा केली सगळ्याच मराठा समाज बांधवांनी, हे सगळेजण या ठिकाणी मराठवाड्यातनं आणि सोलापूरमधनं ज्यांनी या बार्शीवरती अफाट प्रेम केलं असे सगळेच या ठिकाणी दिग्गज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्याला वेळ कमी आहे, सगळ्या नेते मंडळींना, ह्या सगळ्या राजघराण्यातल्या मंडळींना इथून सगळ्यांना आणखीन आपल्याला दोन दोनशे तीन तीनशे किलोमीटर बांधवांना प्रवास करायचा आहे आणि हे सगळेजण आपल्याकरता आलेले आहेत. अत्यंत शांत चित्तानं शेवटच्या भाषणापर्यंत छानपैकी कार्यक्रम ऐकून घ्यावा आणि त्यांचं एक जे शिदुरी आहे त्यांची वक्तव्याची ती आपण या ठिकाणी ऐकून घ्यावी अशी या ठिकाणी सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. आणि बार्शी तालुक्यातल्या सकल मराठा समाज आणि एकता मंडळाच्या मराठा एकता मंडळाच्या वतीनं सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि असंच सगळ्यांचं प्रेम बार्शीतील समाज बांधवावरती राहून द्यावं अशी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या आमदार राजाभाऊ राऊत यांच्यासाठी आपण वाजवायचे.
भाऊंबद्दल एवढंच भाऊंबद्दल एवढंच जिजाऊंचे संस्कारामावर नाही देणार दगा, जिजाऊंचे संस्कारामावर नाही देणार दगा, अरे पाठीमागून वार करणाऱ्यानू पुढे येऊन तर बघा. ही अस्मिता ज्यांनी टिकवली त्या आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतोय.
बलिदान या आरक्षणासाठी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली बावीस मार्च या रोजी दिलेला आहे. मग विनायकराव मेटे असतील, अण्णासाहेब जावळे असतील, देवीदासराव वडजे असतील, आतापर्यंत बलिदान दिलेले आमच्या साडेतीनशे मावळे असतील, यांच्या खरं म्हणजे स्मृतीत मी अभिवादन करतो. आणि ही लढाई कुठेतरी थांबली पाहिजेत. आणि या भावांना विनंती करण्यासाठी मी इथं उभा आहे की मरून लढाई जिंकल्या जात नाही, लढाई जिंकायची असेल तर मारण्याची तयारी ठेवली पाहिजे, लक्षात घ्या. आणि म्हणून या माध्यमातून आज बी आपला काही माणसं म्हणजे आपला नेता बी आपण म्हणूच की महाराष्ट्रानं स्वीकारलेला मनोज जरांगे पाटील स्वतःच्या जीवाला क्लेश करून घेत आहे. परंतु आता सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की लढाई आपल्याला अंतिम टप्प्यात आलेली आहे. आरक्षण म्हणून आम्ही या माध्यमातून खरं म्हणजे मी राजेंद्रजींना एवढा धन्यवाद देईल की मला वाटतंय पानिपतमध्ये जेवढे मराठे एकत्र करण्याचं काम त्या काळात झालं, या सगळ्या मराठ्यांना एकत्र करण्याचं, महाराष्ट्रातील प्रमुख प्रमुख नेत्यांना एकत्र करण्याचं काम आमच्या राजेंद्रजी राऊतनं केलेलं आहे. वो खुद तय करते हैं मंजिल आसमानों की. लक्षात घ्या, परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ने की, उन्हीं के हौसले होते हैं आसमान छूने के, जिन्हें परवाह नहीं होती गिर जाने की. राजेंद्रजी, तुम्ही मराठा समाजाचं मन जिंकलेलं आहे. अरे सत्ता येतील आणि जातील, सत्तेसाठी आपण नाही, सत्ता आपल्यासाठी आहे, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या.
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून या माध्यमातून आता बघा तुम्ही या व्यासपीठावर कोण कोण मंडळी आलेले आहे, ज्यांनी अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. सई राजेंच्या वंशात आपल्या या ठिकाणी रणजित सिंग आलेले आहेत अध्यक्ष म्हणून. मात्र तीर्थाचा आशीर्वाद आपल्याकडे घेऊन आलेले बाबा राजे जाधवराव आहेत, रणजित सिंग राजे जाधवराव आहेत. आणि ज्या आपल्या नेत्यांनी, माथाडी नेत्यांनी या समाजासाठी मराठा मुख्यमंत्री आहे, मराठा समाजाच्या मागण्या घेऊन गेलेले आहेत. पंधरा मागण्या घेऊन झाल्यानंतर एका बी मागणीसाठी करतो ठेवतो आश्वासन देत नाही, नजराला देखील नजर देत नाही. आणि मी मराठा समाजासमोर जाऊ, मुख्यमंत्री मराठ्याचा आहे, तरी मराठा समाजाच्या मागणीबद्दल सकारात्मक बोलत नाही. मी राहील किंवा न राहील पहिली घोषणा करणारा, परंतु ही ज्योत अखंड तेवत राहिली पाहिजे. आणि तेव्हापासून मराठा समाज एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे, एका रात्रीत आलेला नाहीये. इथं अनेक संघटना आहेत. समन्वय समितीच्या माध्यमातून काम करत असताना माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे. महाडिक साहेब आमचे संस्थापक अध्यक्ष, आमचे शंभूराजे असतील, संभाजी सेनेचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष सुधाकरराव नाईक असतील, आमच्या महासंघाचे छावा महासंघाचे अध्यक्ष धनाजीराव येळकर असतील, प्रदेश अध्यक्ष संभाजी सेनेचे रामेश्वरराव शिंदे असतील, करण गायकर असतील, आणि म्हणजे अशा अठ्ठावीस संघटना एकत्र येऊन सगळ्याला माहीत असावं म्हणून मराठा क्रांती मोर्चे हे काही एका रात्रीत मराठा संघटन हो म्हणजे मराठे जन्मले. आता एक लक्षात घ्या, दहा मार्चला आमची बैठक अहमद दहा जुलैला आमची बैठक समन्वय समितीची बैठक अहमदनगरला झाली सोळाला. दुर्दैव आमचं सगळ्यांचं की तेरा जुलैला श्रद्धाचा बळी तिथं गेला, अन्याय अत्याचार त्या खोपरडीच्या भगिनीवर झाला. एकवीस तारखेला हॉटेल नोवेटेल मधून हे मंड सांगण्यासाठी उभा आहे याच्यासाठी की काही जनक आम्ही जनक आम्ही संकल्पक म्हणायला लागलेले आहेत. मराठा क्रांती मोर्चाचे जनक इथं बसलेले आहेत. एकवीस जुलै तारीख लक्षात घ्या, स्थळ हॉटेल नोवेटेल. माझ्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि त्याला शासनाचे प्रतिनिधी होते. कोण कोण? दानवे साहेब, राम शिंदे, बबनराव पाचपुते, शिवाजीराव कर्डिले, दिलीप गांधी आणि आमच्या अठ्ठावीस संघटना. आणि त्या ठिकाणी संकल्पना मराठा मुख क्रांती मोर्चाची बांधली, मुख मोर्चाची. आणि नऊ ऑगस्ट सोळा पासून क्रांती मोर्चे सुरू झाले. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस मोर्चे काढले, महाराष्ट्राच्या बाहेर सहा मुख मोर्चे काढले, देशामध्ये चार आपल्या देशाच्या आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर सहा मुख मोर्चे काढले आणि आपल्या देशाच्या बाहेर चार मुख मोर्चे काढले, अठ्ठावन्न मोर्चे एका रात्रीत ह्या संघटनांनी काम केलेलं आहे. म्हणून छा छावा संघटना असेल, सेवा संघ असेल, संभाजी सेना असेल, ज्या ज्या सेवा मंडळ असेल, या मंडळींनी काम केलं म्हणून हे मोर्चे निघालेले आहेत. एका रात्रीमध्ये नाही. आपलं इथं एकच चुकलं आपलं की मराठा क्रा मुक मोर्चाला, क्रांती मोर्चाला चेहरा नव्हता. या नेत्यांनी आपल्याला फसवलं. आपले मराठ्याचे कितीतरी मुख्यमंत्री झाले, परंतु मराठा समाजाची एक बी मागणी किंवा आरक्षण यांनी मान्य केलं नाही. यांना मी मराठा मानायला तयार नाही, तुम्ही लक्षात घ्या. असे गद्दार काय कामाचे जर समाजाच्या कामाला येत नसतील तर. पूर्ण अभ्यास, पूर्ण विवेचन करणारे आमचे बाळासाहेबजी सराटे असतील इथं. कोर्टाची भूमिका आणि मराठा समाजाच्या न्याय हक्कातून आपल्याला कसं आरक्षण मिळालं याची भूमिका मांडणारे. या ठिकाणी बसलेल्या मावळ्यांना मी एकच सांगेल, आमच्या राऊत साहेबांनी सांगितलं की तीन तीनशे किलोमीटर आता जाणार आहेत. अरे आम्हाला सवय आहे हजारो किलोमीटर पानिपत या ठिकाणी देशाची अस्मिता ज्यावेळेस धोक्यात होती त्यावेळेस हेच मराठे पानिपत या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आम्हाला मरण्याचा तरी आम्हाला वाटते की आमच्या डीएन मध्येच आहे की काय की वेड्यात वीर दौडले सात, परंतु मरून प्रश्न सुटणार नाही. आता कोण कोण आपल्या विरोधात आहे शुक्राचार्य आपण काढले पाहिजेत. विनाकारण एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून आपण या समाजाचं वाटोळ करून नाही घेतलं पाहिजेत. कोण काय काय दिलेलं आहे आमच्या त्या काय एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. महामंडळाच्या निर्मितीमध्ये जे पाच लोक होते त्याच्यातला मी आहे. सुरेशजी माने असतील सरचिटणीस महासंघाचे, आमच्या बीड जिल्ह्याचे रावसाहेब मस्के असतील, किशनराव वरखिंडे असतील, ही सगळी हे झाली. परंतु सांगण्यासाठी मी उभा आहे, कारण माझा जीव लक्षात घ्या, जसा शरपंजरी पडलेल्या भीष्माचार्यासारखं होतं की उत्तरायण लागत नाही तोपर्यंत माझा प्राण जाऊ नये किंवा मी देणार नाही, कारण ते इच्छा मरणार त्यांना माहीत होतं. तसं माझा बी प्राण मला वाटतंय की मराठा आरक्षणामध्ये गुंतलेला आहे आणि याच माध्यमातून मी तोपर्यंत मरू नये की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. मी ह्याच्यासाठी सांगायलो की सत्त्याण्णवला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती कोणी केलेली आहे, मी जास्त सांगत बसणार नाही, इथं बरीच मान्यवर मंडळी आहे. आणि त्यावेळेस बायलाज लिहिणारा मधला मी आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक कोणाला समजावं, मुकमोर्चाचे कितीतरी लोक ह्यानं काढाय त्यानं काढाय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये बायलाज लिहित असताना एक ओळ टाकली होती, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक कोणाला. आमच्या मंडळीमध्ये खल ज्यावेळेस उल्हासनगरला बसलो तर खल चालू होता की आर्थिक दृष्ट्या दारिद्र्य रेषेखाली ज्याचं नाव आहे त्याला आर्थिक दृष्ट्या दुर्बल समजावं. एका बी मराठ्याचं नाव ते आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकामध्ये येत नव्हतं, कारण मी एक्क्याऐंशीला सरपंच होतो, त्र्याऐंशीच्या मोर्चामध्ये सहभागी होतो. अण्णासाहेबाबरोबर शालिनीताई पाटलाबरोबर महाराष्ट्रामध्ये मी रथयात्रा काढलेली आहे, विनायकराव मेटे सोबत काम केलेलं आहे. मी एकच असा माणूस आहे की सगळ्या नेत्याबरोबर मराठा समाजाच्या काम केलेलं आहे, कोणत्या बी अपेक्षासाठी नाही, तर मराठा समाजामध्ये जन्मलो मी, मराठा समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण ते प्रत्येकानं केलं पाहिजे. म्हणूनच मला इथं असलेले लक्ष्मणराव आणि अजयरावांना हे खरंच कौतुक करावं असं वाटतंय. बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर और पंथी को तो छाया नहीं, फल लागे अति दूर. पैसेवाले काय खूप आहे तिथं जगात, काय चाटायचंय का? जसा ताडा झाड आहे, चाडाचं झाड वाटसरू जाऊ लागलं तर सावली बी मिळत नाही थकून बसावं म्हणून, आणि भूक लागली तर त्याचा तिथपर्यंत आपण पोहोचत बी नाहीत. अशी श्रीमंती आमच्या काही कामाची नाही. त्यांनी ह्या समाजाच्या उभारणीसाठी लक्ष्मणराव आणि अजयरावांनी ही जमीन दान केलेली आहे. खरं कौतुक त्यांचं आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि हा आहे सत्तेचा उपयोग, लक्षात घ्या. सत्ता हे सेवेचं साधन आहे. या माध्यमातून आमदारांनी इथं पुढाकार घेतलेला आहे. मग शेवाळे साहेब असतील, दास शेळके असतील, महासंघाची चौ चौतीस वर्षापासून असलेली मागणी आज ही पूर्णत्वात आलेली आहे. महाराष्ट्रात नाही असं भव्य दिव्य मराठा मंदिर या बार्शीमध्ये उभं करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज आरक्षण समन्वय समितीच्या माध्यमातून काल आम्ही एक गोलमेज परिषद यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये घेतली. आरक्षणाची लढाई आहे, ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे. हैदराबाद संस्थान मधला लक्षात घ्या, गॅजेट तुम्ही स्वीकारलं पाहिजे. एकोणीस अठराशे एक्क्याऐंशी ची जनगणना असेल किंवा इम्पेरियल आमचा जे गॅजेट असेल एकोणीसशे नऊचं, हे सगळं तुम्ही स्वीकारलं पाहिजेत आणि आम्हाला ओबीसी केलं डिक्लेअर केलं पाहिजे. ज्यांचे ज्यांचे ओबीसी मध्ये नोंदी आलेल्या आहेत त्यांचं आरक्षण म्हणजे त्यांना ताबडतोब तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजेत. आणि जोपर्यंत ओबीसीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एस आरक्षण चालू राहिलं पाहिजेत. आणि हे ही लढाई आपल्याला लढायची आहे. मुलींचं शिक्षण तुम्ही मोफत केलेलं आहे, मुलांचं शिक्षण तुम्ही मोफत केलं पाहिजे. हे यासाठी लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या आत्महत्या का वाढायला लागलेल्या आहेत, की आमच्या तरुणांना शिकून सवरून काय करायचं, नोकरी मिळत नाहीये, भ्रमनिरास झालेला आहे. भावनेच्या आहारात जाऊन आत्महत्या करण्यापेक्षा खंबीरपणानं तुम्ही एक लक्षात घ्या, परिस्थितीला सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून आत्मक्लेश म्हणून एवढी मंडळी गेलेली आहे, माझ्यासोबतची सगळी मंडळी गेलेली आहे. मी देखील आता अन्न त्याग करायचा निर्णय घेतलेला आहे. शासन जर ई ई डब्ल्यू एसचं आरक्षण देणार नसेल ओबीसीचं प्रमाणपत्र मिळेपर्यंत, तर पंचवीस तारखेला मी परभणीला आमरण उपोषणाला बसणार आहे. एवढाच संदेश आपल्याला द्यायला आलेलो आहे. आणि या ठिकाणी मला बोलवण्याची संधी आणि आमचा सत्कार करण्याचा जे ह्या मंडळीने म्हणजे इथं राऊत आणि त्यांच्या सर्व सहकार्याने म्हणजे आमच्या राऊत साहेब यांनी इथं आम्हाला इतक्या सगळ्या मंडळींना एकत्रित केलेलं आहे, याबद्दल मी आपणाला धन्यवाद देतो. आणि काही इतिहासाची मुद्दाम जाणीवपूर्वक उजळणी केलेली आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पंधरा वर्ष गायब होतं. ज्यावेळेस सरकार बदलल्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला केली. दुर्दैवानं सरकार बदललं, पंधरा वर्षात पन्नास करोड रुपये त्यावेळेसच्या सरकारनं दिले होते, एक छदाम देखील आघाडी सरकारनं दिलेला नाही. आणि ज्यांना दिलेलं नाही ते दिलंय नाही म्हणण्याची, आणि जे त्यांनी दिलेलं आहे ते ह्यांनी दिलंय म्हणण्याची ताकद आपल्यापाशी असली पाहिजेत. आणि एक लक्षात घ्या, त्या पंधरा वर्षाच्या काळात जाणीवपूर्वक इथून बोलतो, महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातली इथे प्रमुख प्रमुख मंडळी आलेली आहे आपल्या साक्षीनं. पंधरा वर्षात एक रुपया जरी ह्या अधिक आघाडी सरकारनं दिला असेल, चौऱ्याण्णवला निघालेला जी आर आहे त्याच्या सोळा टक्के आरक्षण आमचं जे होतं ते इतरांना वाटलेलं आहे, त्यांना दिलं सोडून, संन्यासाला सोडून, काय म्हणतात, चोराला सोडून संन्यासाला फाशी. ज्यांनी दिलेलं आहे त्याचं कौतुक करा, नाही ते इथून पुढे समाजासाठी कोणी करणार नाही. तुम्ही लक्ष्मणरावाची आणि अजयरावाची कौतुक करणार नसताल ते इथून पुढे समाजासाठी कोणाला काम कामाला येणार नाही. ज्या राजकर्त्यांनी ह्या समाजासाठी काहीतरी केलेलं आहे त्यांना तुम्ही जर त्यांचं कौतुक करायचं सोडा हो, आम्ही करू बी नका म्हणून, परंतु दिलंय ते तर म्हणा तुम्ही ह्यांनी दिलंय म्हणून. त्यात या एक लक्षात घ्या, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी नरेंद्र पाटलाची नेमणूक केलेली आहे आणि पायाला भिंगरी लागल्यासारखा हा माणूस एक लाखाच्या वर उद्योजक बनवण्याच्या पाठीमागे लागलेला आहे. म्हणून आमची मागणी माननीय नरेंद्र पाटील साहेब आपल्याकडे आहे. राऊत साहेब, आपण शासनाचे प्रतिनिधी आहात, आम्हाला तुम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या फायली टाकलेले इथं बरेच तरुण आहेत. अरे तुम्ही लोन द्यायचंय म्हणता, परंतु त्या बँकेला तंब्या द्या ना, जे आम्हाला लोन देत नाहीत त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजेत की आम्हाला जर तुम्ही आमच्या तरुणांना लोन नाकारता तर. मी या ठिकाणी परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमचे अण्णा बसलेले आहेत इथं समोर, ते काल आमच्या आरक्षण परिषदेला उपस्थित होते, तो गोलमेज परिषदेला, म्हणजे प्रत्येक तालुक्यातले प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. मी सर्वांना विनंती करेल की सरकारचा खेळ चालू द्या, परंतु आपली माणसं इथून पुढे मेली नाही पाहिजेत ह्याची आपण काळजी घेतली पाहिजेत. मी माझ्यासाठी बी म्हणायलो, परंतु मी मरायला तयार आहे. हातपाय खोडून मरण्यापेक्षा आमरण उपोषणामध्ये अन्नत्यागामध्ये आत्मक्लेश करण्यासाठी जर जात असेल, कारण न्यायाची भूमिका जी आमची आहे, कोण अण्णा म्हणजे आयोग नेमलेले आहेत, एका बी चिठ्ठीवर तुम्ही कोणत्या बी ह्याच्यावर एक साध्या चिठ्ठीवर बाकीच्या समाजाला आरक्षण देता आणि मागासवर्गीय आयोग आमचे नेमले, त्यांचे अहवाल स्वीकारलेला बारा टक्के आरक्षण शिक्षणामध्ये आणि तेरा टक्के आरक्षण नोकरीमध्ये दिलेलं आमचं एसबीसीचं आरक्षण जातंय, एसईबीसीचं आरक्षण टिकतंय का नाही आम्हाला हे कळत नाही. म्हणून आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्हाला ईडब्ल्यू एस आरक्षण दिलं पाहिजे. परवा सगळ्या महाराष्ट्रात भरत्या झाल्या, आमचे तरुण या पोलीसच्या भरतीमध्ये वंचित राहिले, म्हणून तरुणांना आमच्याकडे समन्वय समिती म्हणून आमच्याकडे आग्रह केलेला आहे. म्हणून ही आम्ही एक ॲडिशनल मागणी, ॲडिशनल म्हणण्यापेक्षा न्यायाची मागणी, कारण ते चालू होतं, दिलं तर नाही आणि ईडब्ल्यू एस होतं ते बी काढून घेतलं, म्हणून आम्हाला हे ईडब्ल्यू एस आरक्षण मिळालं पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि खरं म्हणजे थोडा जास्त वेळ घेतला का काय मला काही माहीत नाही, परंतु इथून पुढे आपल्या मंडळीने या भावनेच्या भरात जाऊन आत्महत्या करायच्या नाहीत आणि आपल्यावर केसेस होऊ द्यायच्या नाहीत, एवढीच खात्री करा करून घ्या. लढाईला तयार राहा, कारण लढल्याशिवाय काही मिळत नाही. ज्या ज्या या समाज महाराष्ट्रावर असेल संकट आले त्यावेळेस मराठा समाज छातीचा कोट करून समोर उभा टाकलेला आहे, पानिपतपर्यंत गेलेला आहे, अटक पासून कटकपर्यंत झेंडे लावण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळेस आमच्यापाशी होतं आरक्षण सगळ्या समाजाला देते वेळेस मुख्यमंत्री आमचे होते. आमचीच परंपरा आहे, वाटीनं वाटायचं, सुपानं वाटायचं, टोपल्यानं वाटायचं, पोत्यानं वाटलेलं आहे आमच्यापाशी होतं तवा. आज आमचे लेकरं आत्महत्या करायला लागलेले आहेत. मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी त्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे. अरे मराठा कमजोर झाला तर महाराष्ट्र कमजोर झाला आणि महाराष्ट्र कमजोर झाला तर देश कमजोर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या सरकारनं मराठ्याला कमजोर करायचं सोडून सक्षम करण्याचं काम करावं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं टाकून त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढीच आशा बाळगतो. आई भवानीच्या चरणी आणि मी थांबतो. जय भवानी, जय शिवराय.
धन्यवाद सुभाषदादा जावळे साहेब. यानंतर या ठिकाणी मनोगतासाठी मी आमंत्रित करतोय अखिल भारतीय मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयसिंह.